नमस्कार, मी आरती, Maharashtra express न्यूज मध्ये आपले स्वागत. तर पाहूया आजच्या काही विशेष घडामोडी. मुळशी पॅटर्न चित्रपटामुळे पिंट्याभाई म्हणून घराघरात पोहोचलेले अभिनेते रमेश परदेशी यांनी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला जय महाराष्ट्र करत भाजपामध्ये प्रवेश केला आहे. मनसे चित्रपट सेनेचे उपाध्यक्ष असलेले परदेशी यांनी भाजपाचे कमळ हाती घेतल्याने राजकीय वर्तुळात चांगली चर्चा सुरू झाली आहे.
रमेश परदेशी हे गेले काही दिवस राजकीय घडामोडीमुळे चर्चेत होते. काही दिवसांपूर्वी मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी पुण्यातल्या बैठकीत पक्षबांधणीच्या कामातील दिरंगाईवर राज ठाकरे यांनी त्यांच्या आक्रमक शैलीत तीव्र नाराजी व्यक्त केली होती. त्यावेळी परदेशी त्यांच्या राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या गणवेशातील पथसंचलनाच्या फोटोवरून राज ठाकरे यांनी टिप्पणी केली. त्यानंतर अचानक रमेश परदेशी यांनी भाजपमध्ये जाण्याचा निर्णय घेतला. त्याच बैठकीदरम्यान राज ठाकरे यांनी पिंट्या भाई फेम रमेश परदेशी यांना थेट फटकारल्याची चर्चा होते. राज ठाकरेंनी परदेशी यांना स्पष्टपणे "तू छातीठोकपणे सांगतोय की संघाचा कार्यकर्ता आहे, तर मग इथे कशाला टाईमपास करतोय? एका ठिकाणावर निश्चित भूमिका घे," असे म्हटल्याचे माध्यमांनी म्हटले होते. एकाच वेळी दोन वेगवेगळ्या विचारधारेसोबत न राहण्याचा स्पष्ट आणि थेट सल्ला राज ठाकरे यांनी दिला होता. या घटनेनंतर काही दिवस रमेश परदेशी शांत होते. राज ठाकरेंच्या या सल्ल्यानंतर रमेश परदेशी काय निर्णय घेतात याकडे राजकीय वर्तुळाचे लक्ष लागले होते. अखेर त्यांनी मनसेची साथ सोडण्याचा निर्णय घेत भाजपमध्ये प्रवेश केला. त्यानंतर आता रमेश परदेशी यांनी मनसे सोडण्याचे कारण सांगितले. त्या दिवशी शाखाध्यक्षांची अतिशय गोपनीय बैठक होती. तेथे राज ठाकरे आल्यानंतर त्यांनी तुझं संघ वगैरे काय असे विचारले. मी इथे अठरा वर्ष जसं काम करतोय तसं लहानपणापासून संघही आहे असे म्हटले. त्यावर त्यांनी मिश्किल पद्धतीने बंद करा रे असे म्हटले. मला हाच प्रश्न पडतो आहे की त्यांना आत्ताच संघात असल्यावर आक्षेप का आला? कारण गेली वीस वर्ष मी तुमच्याशी संबंधित आहे. आधीपासून माझ्या फेसबुकवर संघाच्या संचलनाचे फोटो दिसतील. इतके वर्ष फोटो असताना आत्ताच का तो विषय निघाला हे कळले नाही. मला सुद्धा याची कल्पना नव्हती. राज ठाकरे बोलले. त्यांचे वाईट वाटले नाही, कारण त्यांची ती पद्धत आहे आणि त्यांना तो अधिकार आहे. त्याचबरोबर बदलती राजकीय परिस्थिती, मराठी सिनेमा, मराठी कलाकारांचा न्याय देण्यासाठी तसेच राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे माझ्यावर असलेले संस्कार हे मला आज खुणवत होते, म्हणून मी भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केला असे रमेश परदेशी म्हणाले.
सगळ्यांना नमस्कार आणि जय महाराष्ट्र. मी बालपणापासूनच राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा स्वयंसेवक आहे.
परंतु महाराष्ट्र नवनिर्माण सेना चित्रपट सेनेबरोबर आणि माननीय राजसाहेबांबरोबर गेली वीस वर्ष काम करत होतो. आत्ता बदललेली राजकीय परिस्थिती आणि ही सगळे बघता कलाकारांना, मराठी सिनेमाला, मराठी कलाकारांना न्याय देण्यासाठी म्हणून आणि कुठेतरी माझ्यावरती असलेले राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे संस्कार हे मला खुणावत होते, म्हणून आज मी जाहीररित्या भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करतोय. भारताचे पंतप्रधान माननीय नरेंद्रभाई मोदी ज्या पद कणखरपणे देश चालवत आहेत, त्याचप्रमाणे आपल्या या महाराष्ट्र राज्यामध्ये मराठी असलेले कलाकार, मराठी असलेले सिनेमा कलाकार, मराठी सिनेमा आणि त्याच्याशी संबंधित असलेल्या का ज्या काही अडचणी असतील त्या राज्य शासन आणि केंद्राच्या माध्यमातून माझा सोडवण्याचा प्रयत्न असेल. आणि या निमित्तानं मुख्य प्रवाहामध्ये काम करून जसं संघामध्ये सर्वत्र मानलं जातं की राष्ट्र प्रथम, देश हा सर्वोच्च ठिकाणी ठेवून काम केलं जातं, त्याच तत्वावरती आज विश्वास ठेवून मी माझ्या सर्व मित्रांसह इथं प्रवेश करतोय.
मात्र तुम्ही ज्यावेळेस खरं तर हा पक्षप्रवेश करतायत, मात्र तुम्ही संघाच्या कार्यालयामध्ये गेला, संघाच्या युनिफॉर्ममध्ये तुमचे जेव्हा फोटो सगळे बाहेर आले, त्यानंतर खरं तर राज ठाकरेंनी तुम्हाला बैठकीत सुनावलं, त्यानंतर तुम्ही बाहेर पडला, अशी देखील चर्चा झाली. काय नेमकं ते झालं?
नाही, कसं आहे सर की मी संघाचा स्वयंसेवक आहे हे मी कधीच लपवलेलं नाही आणि मी माननीय राजसाहेबांबरोबर गेली बावीस वर्ष काम करतोय. सोशल मीडिया आता पंधरा वर्ष आले, त्यामुळे त्याच्यावरती तुम्ही जर पाहिलं तर प्रत्येक दसऱ्याच्या संचलनाचा माझा फोटो असेल, कारण कुठल्याही बाकी उत्सवाचा संबंध येत नाही. परंतु राजसाहेबांनी सुनावलं वगैरे असं नाही, कारण ते कुटुंब प्रमुख आहेत आणि राजसाहेब हे खूप मोठे आहेत, त्यामुळे त्यांनी काही बोललं तरी एक कुटुंब प्रमुख या नात्याने आम्ही तेवढंच खिलाडू वृत्तीनं ते घेतो. प्रश्न असा आहे की संघ, राष्ट्रीय सेवक संघ हा माझ्या संस्काराचा भाग आहे. कुठंतरी सगळे परत बदलत असलेले या सगळ्या परिस्थितीत मला असं वाटलं की आता आपण काहीही झालं तरी आपण आपल्या विचारासोबत राहिलं पाहिजे, म्हणून इथे.
म्हणजे तिथे विचार.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.